नमस्कार, उपयुक्त किचन टिप्स. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, गॅस स्टोव्हला गंज आला असेल तर व्हिनेगरचे काही थेंब स्टोव्हवर वीस मिनिटे स्प्रे करून ठेवा. हळूहळू गंज निघून जाईल. टीप नंबर दोन, लाकडी फर्निचरवरील डाग घालवण्यासाठी निलगिरीचे तेल किंवा ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब रुमालावर घेऊन साफ करावे. टीप नंबर तीन, लाकडी दरवाजा जाम झाला असेल तर वेळोवेळी लाकडी दरवाजावरील ओलसर पाणी कोरड्या कपड्याने पुसून टाकावे. तसेच ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब कापडावर घेऊन त्याने दरवाजा पुसून घ्यावा व दरवाजाच्या बिजागरीवर खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल घालावे. टीप नंबर चार, बाथरूमच्या फरशी लाल पिवळ्या झाल्या असतील तर व्हिनेगर बेकिंग सोडा एकत्र मिसळून स्प्रे तयार करा व रात्रभरासाठी हा स्प्रे फरशीवर फवारून ठेवा. सकाळी स्क्रबने घासा. टीप नंबर पाच, किचनचे सिंक घाण झाले असेल तर वापरलेले लिंबाचे साल फेकून देण्याऐवजी त्याने किचन सिंक साफ करू शकता. लिंबाच्या सालीवर वॉशिंग पावडर शिंपडून स्वच्छ करा. सिंक लवकर चमकू लागेल आणि मेहनत पण कमी करावी लागेल. टीप नंबर सहा, देवघरातील पितळेचे दिवे चिकट आणि काळे पडले असतील तर एका पातेल्यात पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा वॉशिंग पावडर घाला व त्यात खराब झालेले दिवे ठेवून दहा मिनिटे हे पाणी उकळून घ्या. नंतर थंड झाल्यावर हलक्या हाताने दिवे घासून घ्या. दिवे स्वच्छ होतील. टीप नंबर सात, आठवड्यातून किमान एकदा पाण्यामध्ये एक चिमूट खडे मीठ घालून फरशी साफ केल्याने घरात मुंग्या किंवा इतर कीटक येत नाहीत. टीप नंबर आठ, अनेकदा वॉशिंग मशीनमध्ये कपडे सुकवताना ते बरेचदा आकसतात आणि लहान होतात. त्यांना इस्त्री करणे खूप कठीण होते. अशा वेळी ड्रायर चालवताना त्यात बर्फाचे तुकडे टाका. असे केल्याने कपडे लहान होत नाहीत. टीप नंबर नऊ, ओव्हनमध्ये घाण वास येत असेल तर लिंबाचा रस पाण्यात मिसळा. सुमारे दहा मिनिटे ते ओव्हनमध्ये गरम करा. ओव्हनमधील सर्व वास निघून जातील. टीप नंबर दहा, घरात उंदरांचा वावर असेल तर उंदीर येण्याच्या जागेवर लाल तिखट टाकून ठेवा. उंदीर येणे बंद होईल. टीप नंबर अकरा, घरात लाल मुंग्या झाल्या असतील तर मुंग्यांवर मीठ आणि हळद टाका. मुंग्या ताबडतोब नष्ट होतील. टीप नंबर बारा, नवीन स्टीलच्या भांड्यांवरील स्टिकर्स काढण्यासाठी स्टिकर्स असणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूला थोडे गरम करावे. स्टिकर्स अलगद निघून येईल. तसेच प्लास्टिक किंवा सिरॅमिक भांडी असतील तर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवावीत. स्टिकर्स निघून जातील.
टीप नंबर तेरा, बेडशीट, पडदे आठवड्यातून किमान एकदा धुवून स्वच्छ करावेत. उशीचे कव्हर हे कॉटनचे नसावेत, कारण ते लवकर खराब होतात. खराब उशीचे कव्हर वापरल्याने केस गळती, चेहऱ्यावर पिंपल्स अशा समस्या होऊ शकतात. टीप नंबर चौदा, सोफा, बेडवरील धूळ साफ करण्यासाठी तुम्ही जुना सॉक्स वापरू शकता. सॉक्स पाण्यात थोडा भिजवून हलका पिळून घ्यावा. नंतर हातात घालून बेडवर व सोफ्यावर फिरवावा. धूळ काही मिनिटात साफ होईल. टीप नंबर पंधरा, पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो. त्यामुळे सगळ्यात आधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. म्हणजे कणिक भिजवताना पोळ्या करताना कणिक थेट ओट्यावर सांडणार नाही. त्यामुळे पोळ्या झाल्यानंतर ओटा स्वच्छ करण्यासाठी फार वेळ जाणार नाही. टीप नंबर सोळा, किचनच्या टाईल्सवरील चिवट डाग घालवण्यासाठी गरम पाण्यात एक लिंबूचा रस आणि व्हिनेगर टाकून टाईल्स घासून घ्या. टाईल्स त्वरित साफ होतील. टीप नंबर सतरा, स्टीलची आणि पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी लिंबाच्या रसात थोडे मीठ घालून त्याने ती घासा. भांडी लगेच स्वच्छ होतील. टीप नंबर अठरा, सुऱ्या, गाळणी आणि खिसणी या वस्तू वापर केल्यावर लगेच स्वच्छ केल्या पाहिजेत, कारण त्यामध्ये अडकलेले अन्न काही वेळात वाळून जाते आणि हे वाळलेले अन्न काढून टाकण्यासाठी नंतर फार वेळ जातो. टीप नंबर एकोणीस, फ्रीज, ओव्हन, मिक्सर स्वच्छ करण्यासाठी एका स्प्रे बॉटलमध्ये पाणी, एक चमचा व्हिनेगर आणि एक चमचा बेकिंग सोडा घाला. तयार मिश्रण स्प्रे करून मायक्रोफायबर कपड्याने पुसून घ्या. सर्व उपकरणे नव्यासारखे चमकतील. टीप नंबर वीस, लॅपटॉप, कॉम्प्युटरच्या कीबोर्डवर धूळ जमा झाली असेल तर कॉटन बड्स वापरा. हे सर्व कीज स्वच्छ करेल आणि प्रत्येक कोपऱ्यातील घाण काढून टाकेल. टीप नंबर एकवीस, जुन्या न्यूजपेपरचा बोळा पाण्यात जरासा भिजवून आरसा साफ केल्याने आरशावरील सर्व डाग काही सेकंदात साफ होतील. टीप नंबर बावीस, किचन ओट्यावरील चहाचे डाग घालवण्यासाठी आल्याचा एक तुकडा फिरवावा. डाग लगेच दूर होतील. टीप नंबर तेवीस, चपात्या लाटताना लाटण्याला चिकटू नये म्हणून चपात्या करण्याआधी दहा मिनिटे लाटणे फ्रीजमध्ये ठेवावे. टीप नंबर चोवीस, घरात कीटक येत असतील तर आल्याचा रस पाण्यात मिसळून स्प्रे बाटलीत ठेवावा आणि ज्या ठिकाणी कीटक येत असतील त्या ठिकाणी ही फवारणी करावी. कीटकांसोबत चरडेही पळून जातील.
टीप नंबर पंचवीस, बेसिनचा पाईप ब्लॉक झाला असेल तर पाईप साफ करण्यासाठी गरम पाणी ओतावे. पाईप लगेच साफ होईल. टीप नंबर सव्वीस, काळी कुट्ट झालेली कढई साफ करण्यासाठी कढईमध्ये पाणी घेऊन त्यात एक दोन चमचे लिंबाचा रस आणि एक चमचा बेकिंग सोडा घाला. हे पाणी दहा मिनिटे उकळून घ्या. नंतर गॅस बंद करून पाणी फेकून द्या व कढई घासून घ्या. कढई नव्यासारखी चमकू लागेल. टीप नंबर सत्तावीस, गॅस शेगडीची फ्लेम कमी झाली असेल तर गॅस बर्नर साफ करावेत. यासाठी एका वाटीत मीठ, गरम पाणी, लिंबू रस एकत्रित करावे व या मिश्रणात बर्नर भिजत ठेवावेत. नंतर जुन्या दात घासायच्या ब्रशच्या सहाय्याने घासून घ्यावेत. टीप नंबर अठ्ठावीस, सफेद कपड्यावरील डाग घालवण्यासाठी डागांवर लिंबू चोळावे. टीप नंबर एकोणतीस, कपाटातील ठेवणीच्या कपड्यांचा कुबट वास येऊ नये म्हणून कपाटात जुन्या परफ्यूमची बॉटल ठेवावी. त्यामुळे कपड्यांचा छान वास येईल. टीप नंबर तीस, घरात पाली येऊ नये म्हणून कांद्याचे आणि अंड्याचे टरफले खिडकीजवळ ठेवावेत. घरात पाली येणार नाहीत. तसेच घरातल्या भिंतींवर मोरपीस लावावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. चला तर या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर यक्षूज अँड दीक्षूज वर्ल्ड या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.